जसं की एक लोकशाहीला काय धोके आहेत हे तुम्ही सांगितलं, तशीच एक चर्चा आता की आरक्षणाच्या प्रश्नावरनं खरंच एक देशामध्ये एक गृहयुद्ध निर्माण होण्यासारखी परिस्थिती आरक्षणाच्या प्रश्नावरनं निर्माण झालेली एक वेगवेगळ्या राज्यामध्ये आपण बघतो आहोत. तर हा आरक्षणाचा प्रश्न नक्की आत्ताच का चर्चेला आला आहे एक मोठ्या प्रमाणामध्ये, आणि आरक्षणाच्या प्रश्नानं की ह्या आरक्षणाच्या मुद्द्यानं खरंच या देशाच्या समोरचा जो काही एक रोजगाराचा प्रश्न आहे तो सुटणार आहे का?
आरक्षणावरची मारामारी ही सुद्धा एका अर्थाचा सत्ता संघर्षच आहे. या समाजामध्ये सत्ता कोणाची असणार, विकासाचा वाटा कोणाला मिळणार, नोकऱ्यांच्या रूपामध्ये असेल किंवा संसाधनांच्या रूपामध्ये असेल. ज्यांना वाटा नाकारला गेला होता हजारो वर्ष, संविधानात आणि संघर्षातून लोकांनी अशी तरतूद केली की ज्यांना हा वाटा नाकारला गेला आहे त्यांना काही एक आरक्षण देऊन तो वाटा दिला गेला पाहिजे. जसं आपण बघतो म्हाताऱ्यांना बसमध्ये रिझर्वेशन पाहिजे, रेल्वेमध्ये रिझर्वेशन पाहिजे, स्मॉल स्केल इंडस्ट्रीला मोठ्या कॉर्पोरेटपासून संरक्षण पाहिजे, ब किर्लोस्करांना आंतरराष्ट्रीय पातळीवरच्या बहुराष्ट्रीय कंपन्यांपासून संरक्षण पाहिजे, म्हणून अनेक वर्ष स्वदेशी कंपन्यांना संरक्षण होतं. त्यामुळं ज्यांना दडपलं जातं आहे त्यांच्या विकासासाठी तरतूद करणं हा स आरक्षणाचा अर्थ आहे आणि त्यातून एक सामाजिक न्याय पुढं जावा हा त्याचा उद्देश आहे. तो उद्देश आपण काही वर्ष पुढे नेला, पण ज्या वेळेला भाकरी निर्माण होणं हे थांबायला लागलं, आटायला लागलं, म्हणजेच विकास होतोय पण विकासाचं एक सार्वत्रिक वाटप जेव्हा कमी व्हायला लागलं, केंद्रीकरण व्हायला लागलं, त्यावेळेला लोकांना हातात काही मिळेना झाल्यानंतर लोकांना असं वाटायला लागलं की माझ्या नोकऱ्या कोणामुळे जात आहेत, तर ज्यांचं आरक्षण आहे त्यांच्यामुळे जात आहेत. नोकऱ्या कमी होण्याची जी आर्थिक कारणं आहेत, धोरणात्मक कारणं आहेत, व्यवस्थात्मक कारणं आहेत, त्याच्याकडे जायच्याऐवजी लोकांनी एक कल्पित शत्रू निर्माण केला. म्हणजे समजा घरामध्ये दोन मुलं आहेत आणि एकच कप दूध आहे, एक मूल आजारी आहे, आई त्या लहान मुलाला दूध दुधाचा कप द्यायचा प्रयत्न करते किंवा देते आहे, दुसऱ्या पोराला हे समजत नाही की एकच कप दूध असल्यामुळे आई त्याला देते, पण त्याला वंचितपणाची भावना तयार होते. आता हे स्वाभाविक आहे मुलाच्या बाबतीत, पण समाजामध्ये जे प्रस्थापित सुशिक्षित वर्ग आहेत त्यांची ही अवस्था नाही आहे, पण ते स्वार्थापोटी अशी भूमिका घेत आहेत की आमचे हक्क नाकारले जात आहेत. सांगायचा मुद्दा असा आहे की देशातल्या संसाधनांवर आणि रोजगारावरती निर्बंध आल्यामुळं गेल्या पंचेचाळीस वर्षातला सर्वाधिक बेरोजगारीचा आकडा आत्ता आपण गाठलेला आहे आणि ज्याला संरचनात्मक बेरोजगारी म्हणतात, म्हणजे ही बेरोजगारी आपल्या रचनेतून वर आलेली आहे, त्यामुळं आरक्षणाची मारामारी सुरू झालेली आहे. पण मगाचंच उदाहरण घेतलं तर आपण असं म्हणू शकतो की जर सर्व लोकांना पुरेशा बसेस असतील जायला तर मग वेगळं आरक्षण करायची गरज राहणार नाही. सर्वांना शिक्षणाचा आणि रोजगाराचा जर हक्क असेल आणि ते प्रत्यक्ष अर्थव्यवस्था उपलब्ध करून देत असेल तर रोजगार आरक्षणाचा मुद्दा येणार नाही. पण आज तिकडं जायच्याऐवजी दोघांनी चुकीच्या भूमिका घेतल्यात. एक, जे आरक्षणाला विरोध करतायत ते मूळ प्रश्नापासून बाजूला जाणारे वाद करतायत. दुसरे, आरक्षणाचं संरक्षण तर केलं पाहिजे वंचितांसाठी, पण फक्त तेवढं केल्यानं सगळ्यांचा प्रश्न सुटेल असं मानणंही चुकीचं आहे, कारण वंचितांमधले काही टक्के लोकांनाच लाभ मिळतोय. सर्वांना लाभ मिळायचा असेल तर आरक्षणाचं रक्षण करतानाच सर्वांना काम, सर्वांना शिक्षण या पद्धतीच्या एका विकासाकडं जावं लागेल. तो मुद्दा कोणीही अजेंड्यावर आणत नाही आहे आणि ते का आणत नाही आहेत याचा संबंध आत्ताच्या अर्थव्यवस्थेशी, सत्तेशी काय आहे याची चर्चा होण्याची गरज आहे.